ज्या श्रीमान उद्धव ठाकरेंनी अबू आझमीला आपल्या मांडीवर बसून अडीच वर्ष सरकार चालवलं, त्यांची मदत घेत, त्या अबू आझमींनी या सगळ्या घटनेची सुरुवात केली. आता आम्ही तर तीन पक्ष सत्तेत आहोत, सत्तेत असलेला पक्ष दंगे कशासाठी करेल? आता ज्यांना हे सरकारचं काम बघवत नाही ते सरकारला बदनाम करतात. हे सगळं ठरवून षडयंत्र रचून हा केला गेलेला दंगा. Maharashtra च्या भूमीत पंधरा लाख कोटीपेक्षा अधिक गुंतवणूक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणण्यासाठी एक प्रथम त्यांना यश मिळालं, तेवढे एमओयूज झाले डावोसला. हे कोणाला बघवणार नाही? विरोधी पक्षाला. त्यामुळे विरोधी पक्षाने ठरवून केले.
विपक्ष म्हणतात की नेत्याच्या वक्तव्यामुळे ही घटना घडली.
नितेश राणेंनी कोणतंही वक्तव्य चिथावणीखोर केलेलं नाही. ते हिंदुत्वाची प्रखर भूमिका मांडतात, पण चिथावणीखोर वक्तव्य कोणीही करू नये.
काय युपी सारखा Maharashtra मध्ये बुलडोजर चालणार का? युपी सारखा Maharashtra मध्ये बुलडोजर चालणार का आरोपीवर?
Maharashtra मध्ये बुलडोजर चालेल तो Maharashtra च्या मातीतला आणि Maharashtra च्या बाणेला बाण्याला शोभेल असं चालेल.